दोन ट्रकची समोरासमोर धडक, एकाचा मृत्यू, तिघेजण गंभीर जखमी;नांदेड ते किनवट राष्ट्रीय महामार्गावरील हरणखरब पुलावर घडला अपघात. भरधाव वेगात असलेल्या दोन ट्रकची समोरासमोर धडक झाली आहे. या भीषण अपघातात एक ट्रक पुलावरून खाली कोसळला तर दुसरा ट्रक पुलाच्या काठावर अडकला आहे. या अपघातात एकाचा मृत्यू झाला आहे तर तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना नांदेड किनवट राष्ट्रीय महामार्गावरील इस्लापूरजवळील हरणखरब टोलनाक्यावर घडला आहे. या भीषण अपघातात यवतमाळच्या पुसद येथील ईश्वर कोल्हे, मंगेश पवार, गणनाथ बुटले हे तिघे गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी नांदेड येथे हलवण्यात आले आहे. तर किनवट तालुक्यातील पांगरी येथील शंकर मुतकुलवाड यांच्या डोक्याला जबर मार लागल्याने उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला आहे. स्थानिक नागरिकांच्या आणि वाहनधारकाच्या मदतीने या दोन्ही चालकांना बाहेर काढून वाचवण्यात नागरिकाला यश आलं आहे.